छान असा जय श्री केदारनाथ देखावा मंदिराचा साकारलाय. गजानना श्री गणराया आदिवंदू तुझ मोरया. मस्त छान असं गजाननाचं रूप शिवशंकरांच्या अवतारामधलं, त्रिशूळ, डमरू, शेषनाग, केदारनाथ. जय श्री केदारनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. मंडळी, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मंडळी, आज आहे 6 फेब्रुवारी 2025, वार गुरुवार, सकाळच्या वाजल्यात 8 आणि त्यानिमित्ताने आपण कुठे चाललो आहोत? आपण चालले आहोत केदारनाथ मंदिर. अरे हो हो, आपण चाललो केदारनाथ मंदिर. मुंबईने मुलुंड वेस्ट इथे माही गणपती 2025 यांचं आगमन झालं आहे. 10 दिवसाचा गणपती बाप्पा आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी केदारनाथ चार धामपैकी केदारनाथ याची थीम ठेवलेली आहे. तेच आपण एक्सप्लोर करायला चाललं आणि ह्या बी ब्लॉगमध्ये आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. सकाळच्या वाजल्यात 8 आणि मी ठाण्यावरून निघालो आहे मुलुंडला. या माझ्याबरोबर हा प्रवासामध्ये शेवटपर्यंत बंधू राहा आणि हा डिटेल ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. त्याने काय होईल की तुम्हाला आपले व्हिडिओ आल्या आल्या की लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही बघू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आले आहेत मित्रांनो, ते तुम्ही तिथे जाऊन बघा. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर नक्की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि मला तुमची प्रतिक्रिया कळवा. चला आत्ता आपण लगेच निघूया मुलुंड वेस्टला केदारनाथ मंदिर जे मुंबईमध्ये आहे. चला एक्सप्लोर करूया. बघा म्हणजे हायवेचा असा काय परिसर. सकाळच्या वाजले 8, 8:15. मंडळी आपल्याला ठाण्यावरून मिळालं आहे 3 हात नाकाची बस. ओके, तर या 3 हात नाकाला जाऊया आणि तिकडून मुलुंडसाठी पुढची बस पकडूया. बस एमटी आहे पूर्ण, मी एकटाच आहे बसमध्ये. चला मंडळी, रॅलीला मी स्टॉपला उतरलो. ठाण्यावरून पकडली बस, ती LBS रोडला रॅली स्टॉपला उतरलो आणि तिथून चालत 10 मिनिटच्या वॉकिंग डिस्टन्स नंतर मॉर्निंग वॉक जरा झाला. आणि बघा असा काय मंदिराचा आजूबाजूचा परिसर, माही गणेश उत्सव 2025 केदारनाथ मंदिर. या पुढे जाऊन बघूया. तर सकाळच्या वाजले 8:45, 9 आणि असा काय मुलुंड साईधाम आजूबाजूचा परिसर आहे. संध्याकाळची लाइटिंग छान असणार.
जाएगी, जल्दी जा, लेट हो जाएगा लेट.
मंदिराच्या बाहेर कोणाला गाईला चारा वगैरे द्यायचा असेल तर आहे. आणि हा बघा समोर मुलुंड वेस्ट साईधाम. बघा असं काय त्यांचं कार्यक्रमाचं स्वरूप आहे. मुंबईमध्ये सर्वात मोठा माही गणेशोत्सव आणि अशी काय कार्यक्रम पत्रिका. छान असा जय श्री केदारनाथ देखावा मंदिराचा साकारलाय. अगदी रोडला टचच आहे आणि मागे ग्राउंड आहे, तिकडे त्यांचं फंक्शन्स वगैरे काय ते होतात दिवसभराची, जे आपण कार्यक्रम पत्रिकेत बघितलं ते. मंदिर पुढे एक्सप्लोअर करूया, माही गणेशाचं दर्शनचा घेऊया. सुरुवातीला शंकराचं मंदिर चारधामपैकी केदारनाथ, तर नंदी देवता तर आहेतच. छान असं नंदी देवताचं रूप बघा. जय श्री केदारनाथ. मंदिरात प्रवेश करताना असं मोठंसं शिवशंकरांचं त्रिशूळ असा ठेवलेलं आहे आणि अशी फुलांची आरास आणि छान असं केदारनाथ मंदिर. जय श्री केदारनाथ. चार धामपैकी फेमस केदारनाथ. आपण केदारनाथला मंडळी जाऊ तेव्हा जाऊ, पण माही गणपती 2025 निमित्ताने मला मुलुंड इथे येऊन केदारनाथाचं दर्शन घ्यायचा योग आला आणि तुम्हालाच आपल्या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आवडलं नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंदिराचा प्रवेशद्वार आणि छान अशी समोर शंकर बाप्पाची मूर्ती. द्वारावरती छान अशी सजावट. जय श्री केदारनाथ. आणि बघा आम्ही डोरवरती दाखवतो तुम्हाला मंदिराच्या ओम नमः शिवाय श्री केदारनाथ द्वार. समोर आपले माही गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. ओम नमः शिवाय श्री केदारनाथ द्वार. जय श्री शंकराय नमः. या मंदिरामध्ये गणरायाचं दर्शन घेऊया. वा, मस्त सुबक अशी मूर्ती.
खाली सुद्धा इथे काहीतरी अंडरग्राऊंड आहे, तेच आपण बघणार आहोत. पहिले तुम्हाला मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि मंदिर कसं आहे ते दाखवतो. मस्त अशी मूर्ती, केदारनाथला जशी मंदिरातून आतून आहे तशी कलाकृती ते केलेली आहे. खांबांवरती छान असं काम केलेलं आहे. देवी देवतांचे इथे हे बघा खांब, मस्त असं मंदिर आता देखा. जरा जवळून दाखवतो तुम्हाला मंडळी. छान अशी कलाकृती केलेली आहे. कलाकृती बघू शकता, मस्त अशी सुंदर कलाकृती करण्यात आलेली आहे. इथे खाली असं काहीतरी आहे अंडरग्राऊंड, ते मंडळी आपण बघणार आहोत थोड्या वेळातच. डिटेलमध्ये व्हिडिओ काढतोय मित्रांनो, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.
1 2 3 स्टार्ट.
यामध्ये परत नंदी देवताचा आशीर्वाद घेऊया. शंकराचं मंदिर, त्यामुळे नंदी देवता तर बनतातच. नंदी देवता पूजन केलं जातंय. मंदिराची कलाकृती बघा ना, छान केलेली आहे. देवी देवतांचे देखावे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. वरती छान असे तोरण लावले. आता आपण अगदी देवाच्या समोर आलेलो आहोत. जवळ मंदिराचा परिसर बघा आणि आपले माही गणपती 2025 गजानन विराजमान झाले. जय श्री गणेश. सुंदर असं देवाचं रूप.
गजानना श्री गणराया. सुंदर असं गणेशाचं रूप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शंकराच्या रूपामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत.
ये और सुनना, फूल का थोड़ा देख लेना और
गणपती बाप्पाचं सुंदर दर्शन तर आपलं झालं. दर्शन झाल्यानंतर इथे खाली काहीतरी आहे, या आपण बघूया. दर्शन घेऊन खाली इथे काय आहे ते आपण बघूया. अरे वा, बघा सुंदर असं रूप. केदारनाथ ही जी थीम आहे तर स्वतः शिवशंकर भोलेनाथ यांचं सुंदर असं दर्शन. वा, क्या बात आहे. जवळून तुम्हाला झूम करून दाखवतो. शिवशंकराचं दर्शन घेऊन ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, जी ही थीम आहे केदारनाथ, तर खुद्द केदारनाथाचं दर्शन आपल्याला. चार धामापैकी एक महत्त्वाचं धाम, चार धामापैकी एक महत्त्वाचं धाम केदारनाथ. अरे वा, केदारनाथाचं दर्शन होतं मित्रांनो आपल्या यूट्यूब मार्फत. मग दर्शन करण्याचा प्रयत्न घेतोय. आपलं मागणं मागा, देवाची पूजा अर्चा करा. जय श्री केदारनाथ, जय ओम नमः शिवाय. मस्त असं केदारनाथाचं दर्शन. चार धामापैकी एक महत्त्वाचं धाम केदारनाथ. केदारनाथला आपण जावं तेव्हा जावं, पण मित्रांनो आत्ता तरी आपण हे दर्शन घेऊया. मस्त असं सुंदर असं दर्शन झाले. बघा बेलपत्र आणि फुलांची छान अशी आरास केली.
जय श्री केदारनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला देवा, चार धामापैकी महत्वाचं धाम केदारनाथ इथं दर्शन तर आपल्या स्वतः झालं. शिवशंकर स्वतः अवतरलेत आपल्या मुलुंडमध्ये साईधाम एरिया, बरोबर दादा? माही गणपती 2025च्या निमित्ताने आपल्या केदारनाथमध्ये थीम बघायला मिळाली आणि सुंदर असं केदारनाथ दर्शन झालं. जय श्री ओम नमः शिवाय. मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती माही गणपती 2025च्या निमित्ताने आपण कुठे आलो होतो मित्रांनो? मुलुंडला. मुलुंडला साईधाम एरियामध्ये आणि सुंदर असं बाप्पाचं दर्शन झालंय. बघा शिवशंकर स्वतः आणि थीम होती केदारनाथ. चार धाम एक एकदम महत्वाचं धाम केदारधाम. सुंदर असं दर्शन. जय श्री केदारनाथ महाराज की जय. शिवशंकराचं दर्शन. जय श्री श्री शंकर देवताय मागे, ओम नमः शिवाय देवताय नमः. सुंदर असं शंकरांचं बाप्पाचं दर्शन आणि आपलं केदारनाथ महाराज की जय. चार धामपैकी महत्वाचं क्षेत्र चार धाम केदारनाथ. मला तर येऊन इथे मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं. मित्रांनो, आज आहे 5 तारीख. हा व्हिडिओ मी 6 तारखेला रिलीज करेन, 6 किंवा 7ला. अजूनही तुमच्याकडे 3-4 दिवस आहे, तर आला तर मुलुंडला साईधामला नक्की या. मी ॲड्रेस कमेंट सेक्शनमध्ये किंवा इथे पिंग करतो, तर तुम्ही तिथे नक्की बघा. ओके, जय श्री ब्रह्मा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. केदारनाथ थीम. ओम नमः शिवाय देवताय नमः की जय. आणि केदारनाथ दर्शन. चला, बरं वाटलं. ओम गणपती बाप्पा मोरया. दर्शन घेऊन शिवशंकरांचं जय श्री ओम नमः शिवाय आणि केदारनाथ दर्शन. असा काय होता परिसर. यापुढे आपण परत वर फर्स्ट फ्लोअरला जाऊया आणि परत गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुंदर असं रूम. चला आता वर जाऊया, गणेशाचं दर्शन घेऊया. हे बघा, असं का तुम्ही जाऊ शकता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दर्शनाला शाळेतली मुलं जसं आलेली आहेत. छान असा उपक्रम या शाळेमार्फत. बरीचशी शाळे मुलं आलेली आहेत. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. शाळेकडून छान असा उपक्रम, केदारनाथ थीम दाखवण्यासाठी बरीचशी मुलं शाळेतली आलेली आहेत. या मुलीचा आज वाढदिवस आहे. बरीचशी अशी मुलं शाळेतली आलेली आहेत. शाळेतली मुलं आली आहेत गणपती बाप्पा दर्शन.
Go down, go down, everyone.
Ganpati Bappa.
Morya.
Sit, sit. I didn't tell you to stand.
No one will stand. No one will touch them.
Dhriti.
Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
She will come.
ये row. हाँ. Second row stand up. Stand up. Second row only.
Send it. Those are standing.
Now this third row. Only third row.
Third row.
Slowly.
Sit down. Third.
Now fourth row.
Fourth row.
Only fourth row. Only fourth row.
सुंदर असा गणेशाचा मूर्ती आणि आळूचा परिसर. बरेचसे भक्तगण आलेले आहेत. सकाळच्या 9:30. मंडळी, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला नक्की त्याला लाईक, शेअर, कमेंट करा. तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe our channel now and share within your friends and family. Please subscribe the channel. Thank you.